गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रेनी मॉर्निंग. काल संध्याकाळपासून पाऊस चालू झाला आहे, तो अजूनपर्यंत चालू आहे, बंद नाही झाला आहे पाऊस म्हणजे. आणि आता तर असा पडतोय ना, थांबा दाखवतो, दिसतोय की नाही माहीत नाही, पण अगदी जसं हे होतं ना, स्प्रे करतो त्या टाईपचा पाऊस पडतोय आज. त्याच्यामुळे आज काय. आणि हो, खरं सांगायचं तर मी यांना काल फुल नाईट बाहेरच ठेवलेले, चालू होते. आज अजिबात सूर्यप्रकाश नाही आहे, तर आज हे चालतायत का दोन्ही ते बघायचं आहे, हा आणि तो. हे चालतील, ह्याचा काय प्रॉब्लेम नाही, कारण ह्याचा इंडिकेटर हे बघा, म्हणजे बघत असाल तर हे बघा चार्ज होत आहेत. एवढ्या दमट वातावरणात सुद्धा हे चार्ज होत आहेत. आणि हे बघा, हा पण चार्ज आहे, तुम्हाला रेड ब्लिंक होत असेल, दिसत असेल. हे बघा, हा पण एवढा डीम ह्याच्यात सुद्धा, म्हणजे आज ऊन नाही आहे, दमट आहे सगळं वातावरण, तरी सुद्धा ते चार्ज होत आहेत. पाऊस पुन्हा चालू झाला आहे. आता काढलेलं रान परत येताना एवढंच. आणि आता झालंय काय, ह्या जास्वंदी होत्या थोड्या आणि तिकडच्या काय जास्वंदी मेल्यात, तर ह्या जास्वंदी त्याच्या जागेवर लावणार आहे. म्हणजे काय होतं, बाहेरच्या बाजून लावलं होतं तर गुरं वगैरे ना <clears throat> थोडंसं ते उचकटतात, त्याच्यामुळे मूळ जरा हललं की मग नंतर मरतात. आणि हे बघा, हे फ्लॉवर्स बघा, ही फुलं आता या झाडं अजून लहान आहेत. आता याच्या बाजूने असा चिरा लावला ना, इथून चिरा लावून घेणार म्हणजे बाहेरच्या बाजूने, आणि त्याच्या आतून ही अशी परत ह्यांना कटिंग करून पुन्हा त्याच्या बाजूने लावणार. पण याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे, हे 12-1 वाजता ह्यांची फुलं मावळतात. आणि तुम्हाला एक दाखवतो गोष्ट, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की पाऊस कसा लागतोय. हे बघा, या फुलावर तुम्हाला कळत असेल पाऊस कसा लागतोय स्प्रे केल्यासारखा. हे बघा, काल सगळं इथलं जे वाळवीचं होतं, भयंकर वाळवी होती, त्याच्यामुळे जाळून टाकलं सगळं ते, पुन्हा वाळवी नको. आणि काल संध्याकाळपासून पाऊस खूप जोरात चालू झाला, म्हणून मग इथे एवढ्या भागात मग प्लास्टिक बांधलं, जे माझ्या टेंटचं प्लास्टिक आहे, म्हणजे ताडपत्री आहे, हे टेंटच्या खाली यूज करतो तीही ताडपत्री आहे. पण परफेक्ट जेवढ्याच तेवढे मापात बसले इथे पण, आणि अगदी बरोबर इथे काटोकाट पोचले. हे बघा.
आता या बसंतीला फक्त टकाटक करायला पाहिजे एकदा. ते इथे जी खोप होती ना त्याचे हे पत्रे, तेच पत्रे याच्यावर घातलेत काही, आणि हे पत्रे शिल्लक आहेत. तर या पत्र्याने हिच्यासाठी त्या साईडला पार्किंग करणार आहे. हे बघा, इथे पार्किंग करणार आहे त्याचं ह्या एवढ्या भागात. हा गेट आहे, गेट जवळपास आता मोठा झाला आहे, काय विषय नाही. पण आता इथे एवढ्या भागात तिचं पार्किंग करणार आहे. इथे दोन खांब घालेन, पण इथे प्रॉब्लेम काय माहिती आहे, हे ते खडक आहे, त्याला निदान 1 फुटाचा तरी खड्डा मारायला मिळाला पाहिजे, मग काय कॉन्क्रीट ओतून तो हे करता येईल, बुजवता येईल. दोन खड्डे झाले ना मग काय प्रॉब्लेम नाही. आणि हे बघा, बोगनवेलिया लावलेला जगलाय. इथे एक आहे, हा इथे एक आहे, इथे तिथला काडी अजून तरी जिवंत आहे म्हणून मी काढली नाही. आणि ते हे झुपका जास्वंदीचं फूल आहे, म्हणजे फुल झुपक्या फुलाची जास्वंद आहे. ते झेंडू लावलेले, तर फुलं फुलायला सुरुवात झाली आहे झेंडूची, सगळ्यांना कळे आलेत. असू दे, 4 फुलं जर दसऱ्याला मिळाली तरी खूप झाले. आणि काल संध्याकाळपासून पाऊस पडला ना, तर ओव्याने तग धरला बघा. इथला म्हणजे त्या झाडाच्या मुळात आहे बघा ओवा, असं खूप गच्च झालेला. आणि त्याला असं नारळाला समजा मीठ वगैरे घातलं असतं ना तर ते मेला असता नंतर. म्हणून म्हटलं काढूया आणि दुसरीकडे लावूया, म्हणून हा ओवा इकडे लावला. इथे मिरच्या आहेत, लागली मिरची. हे बघा, शिमला मिरचीला म्हणजे ऊन पाहिजे, ऊन मिळत नाही आहे. आणि इकडे हा गवती चहा लावलेला आहे, जेणेकरून चहामध्ये तो वापरता येईल. आता आज पाऊस पडलाय तर संध्याकाळी लावायचे तुळस. हे बघा, भरपूर तुळशी शिल्लक आहेत आणि तसंच काळ्या तुळशी शिल्लक आहेत. तर विचार करतोय समोरच्या भागात तुळस लावायच्या. आम्हाला कडुलिंबाचं काही कळत नाही आहे, सारखा मरतोय जगतोय काय कळे नाही. बघा, त्या दिवशी खाली कोंब आलेला, हा इथे मेला, हे बघा इथे मेला, आता इथे जो आलाय तो जगलाय, आणि हा बाजूचा जो होता तो पूर्णच मेला. पण एक झालंय इथला कडुलिंबाचं, हे बघा इकडे पण रुजलंय, कडुलिंबाचं झाड आहे.
म्हणून मी ठेवलं, जरासं मोठं झालं की मग काढेन त्याला, पण ते मातीसहित काढावं लागेल, नाहीतर ते मरणार. म्हणून ते म्हटलं राहू दे, वाढून वाढून किती वाढेल, 2-3 फूट वाढेल वर्षभरात. खा खा, ओरडू नको, खा खा ग. मस्त कोरी चहा तयार होतोय. याच्यात चहाची पात, तुळस, आलं आणि काय म्हणतात वेलची घातलेली आहे. आज पाणी आलंय 12 वाजता. आज म्हटलं पाणी आलंय 12 वाजता आलं, आज 12 वाजता आलं, बुधवारी आलं 3 वाजता होतं. एका वेळेत नाही. आता घरात कोण नसेल तर कोण भरणार, कोण आहे ते? हो, ते दिवसभर कामाला जायचे, मग धावत पळत यावं लागतं ना. तिथं घरात कोण असलं फोन केला तर ठीक आहे. आता कोण भरणार ते? घरात 4 माणसं असणार तर गोष्ट वेगळी हो. अहो तेच होतंय, घरात 4 माणसं असतील तर गोष्ट वेगळी होते, कोणतरी राहतंय घरात, भरतंय. सगळीच कामाला जाणार असेल मग भरायचं कसं यांचं? तर खूप कंटाळा आलाय. एक तर काल भिजलो त्याच्यामुळे अंग जड झालंय आणि आता खूप असा कंटाळा आलाय. आता एकच भात बनवतो मस्त, एक बटाटे वगैरे शेंगदाणे वगैरे सगळं टाकून पुलाव टाईप. बस चला तयारी करूया आता. राईस बनवायची सगळी तयारी झाली आहे जवळपास. कांदा, कढीपत्ता, टोमॅटो, लसूण, बटाटा, इकडे धने पावडर, जिरा पावडर आणि कसुरी मेथी. हे एक ॲड झालं म्हणजे आता आले लसूण पेस्ट. मुंबई सोडल्यापासून खूप दिवसानंतर आत्ता मसाले भात बनवतो आहे. मुंबईत असताना हा सतत व्हायचा, कारण ते इलेक्ट्रिक शेगडी असायची, त्याच्यामुळे ते बऱ्यापैकी ते चालायचं. इलेक्ट्रिक शेगडीवर एकच ते हे बर्नर, त्याच्यामुळे आमटी, डाळ, भात, भाजी करायला खूप वेळ जायचा. त्यामुळे मग तिकडे आणि ओरसला असताना तिथे हा मसाले भात खूप असायचा, कारण त्या इलेक्ट्रिक शेगडीवर 3-3 4-4 पदार्थ करणं शक्य नव्हतं. किंवा मग मस्तपैकी एखादं चिकन किंवा असं काहीतरी बनवायचं, एकच ग्रेव्ही टाईप, आणि मग त्यात चपाती आणि भात दोन्ही एकातच भागवायचं. आणि एका माणसाला काय करायला लागतं, चालून जातं काही खाल्लं तरी. उलट हे हेल्दी सगळं खाण्यापेक्षा.
चला बनवूया आता. चला, मसाले भात तयार झालेला आहे आणि सोबत छान दही, दही भात आणि छान कोथिंबीर वगैरे घातली. आईला शेंगदाणे नाही लागत, त्याच्यामुळे शेंगदाणे नाही घातलेत ह्याच्यात, मात्र ह्याच्यात शेंगदाणे आहेत. चला चला, आता आपण पण जेवून घेऊया. खूप दिवसांनी बनवलेला मसाले भात. चला या तुम्ही पण जेवायला. झालंय झालंय, बरं झालंय. खूप दिवसांनी बनवला आणि ह्या तांदळाचा अंदाज नव्हता मला, मग होतील चिकट होतील, पण झालाय, चांगला झालाय. चला मी आता जेवण घेतो, मग बोलतो. मग अशी कॉल आलेला, कॉलर बोलता बोलता ही एवढी झाडांची कटिंग केली आणि ही झाडं विरळ झालेली. तर म्हटलं पाऊस आता चालू झाला आहे, ऊन कमी आहे, 2-3 दिवस असं थंड राहिलं तर ही झाडं जगतील, म्हणून ही आता पूर्ण केली. इथपर्यंतच होती, इथपर्यंत, तर मग तिथपर्यंत लावली आता. तसंच इकडचं आहे, हे बघ. हे इथून सगळी लावली, जेणेकरून तिकडे आणि इकडे अशा ह्या 2 लाईन्स तयार होतील. आता ह्या मधून कट केल्या लेवलला, कारण मग त्याला खाली फुटवे येतील. म्हणजे बघा, ही सरळ वाढलेली होती, ह्याला इथून कट केली, खालून फुटवे येतील, मग त्याच्याशी झुडपं होतील, ते छान दिसेल हिरवगार. आता ह्या तुळशीची रोपं भरपूर आहेत, हे बघा तुळशी भरपूर आहेत. तर तुळशी असं इथे लावायचा विचार करतो, त्या लाईनपासून अशा आडव्या, म्हणजे तिथून ते इथपर्यंत असं आडवं लावायचा विचार करतोय तुळशी. बाकी अशी कुठे जागा नाही आहे तुळशी लावायला, कारण तुळशीचं बी पडलं की परत ते तिथून तुळशी यायला सुरुवात होतात. त्याच्यामुळे ते एका बाजूला केलं की ते छान दिसेल तेवढ्या भागात. त्याच्यामुळे इथल्या सगळ्या तुळशी काढणार आणि इथे लावायचा विचार करतो एवढ्या भागात. वर्षी ना सगळ्या जास्वंदी अगदी म्हणजे एक 1.5-2 फुटाचे खूट ठेवून सगळ्या तोडलेल्या, कारण त्या जवळपास ह्या पेरूच्या झाडा एवढ्या उंच झालेल्या, तर त्या तोडल्या. आणि आता यांची उंची जास्तीत जास्त 5 ते 6 फूट एवढीच ठेवणार आहे. जे जास्त वाढतील ते तोडून टाकणार आहे वेळच्या वेळी.
कारण जास्वंदींचं कसं आहे की फक्त शेंड्याला फुल येतं, त्याच्यामध्ये फुल येत नाही. त्याच्यामुळे जेवढे कटिंग होत राहतील तेवढं ते झुडूप चांगलं होईल आणि छान होईल ते इथल्या इथं झाड ते. कारण उंच वाढून सुद्धा तिला फुलं येणार नाहीत. त्याच्यामुळे जेवढ्याच तेवढं ठेवून त्यांना सूर्यप्रकाश पण मिळेल. आणि खालची मेन म्हणजे हे बघा, ह्या जुन्या जास्वंदी आहेत, काही जास्वंदी नवीन आहेत, तर त्यांना पण थोडा उजेड मिळेल. त्याच्यामुळे ते कट करणार वेळेत. तसेच सगळीकडे लावल्यात पूर्ण, म्हणजे कुंपणालाच जास्वंद केली आहे पूर्ण, पूर्ण कुंपणाला जास्वंदी लावल्यात बाहेरून आणि आतून. काय होतं माहिती आहे, इथे ज्यावेळी इकडे जास्वंदीची फुलं होती ना त्यावेळी लोकं इथे येऊन फुलं काढायची. फुलं काढण्याबद्दल माझं काहीच नाही, पण तुम्ही ज्यावेळी मी जास्वंद तोडला त्याच्यानंतर मी खूप दिवस इथे जास्वंदीची हे ठेवलेली, फांद्या ठेवलेल्या, कोणी नेल्या नाहीत. आणि मला ते फुकट घालवणं जमत नाही, त्याच्यामुळे मी सगळ्या फांद्या एकतर तिकडे नेऊन लावल्या आणि बाकीच्या फांद्या पूर्ण कुंपणाने लावल्या शेवटपर्यंत, अगदी मागेपर्यंत. आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी कुठे रस्त्याला, कुठे आणि कुठे आणि कुठे. आणि आणखी एक जुगाड केला की जे शेंडे शेंडे होते ना ते मग मी हे केले, आमच्या इथे वहाळ आहे, वहाळात सोडले पाण्यासोबत, म्हणजे जिथे कुठे अडकेल, जिथे कुठे टोचेल ते हे फांदी, तिकडे ते रुजेल आणि तयार होईल झाड. चला आता ही आता राहिली आहेत तुळशी झाडं, तुळशी झाडं लावून घेऊया व्यवस्थित इकडे एका लाईनमध्ये. आता आपण जगातला सगळ्यात मोठा फावडा घेतला आहे आणि आता झाडं लावूया. केवढा आहे माहिती आहे? हे बघा, जगातला सगळ्यात मोठा फावडा. पण छान आहे हत्यार, छोटं असलं तरी कामी येतं. असं या लाईनने इथून असं म्हणजे सरळ स्ट्रेट बरोबर बसते. हा दाखवतो, इथून सुरुवात करायची अशी तिथपर्यंत असं लावायचा विचार आहे. तुळशीचे झाड, याला काहीच प्रॉब्लेम नाही त्याचा. साईडने अशी तुळस चालू होईल, तिकडे संपेल. किंवा इथून लावलं तर हे दोन झाडं मागे पुढे आहेत, लावली असेल तर इथून अशी सरळ, परत ह्या लॉनला प्रॉब्लेम होणार. तसं याच्या इकडे लॉन येणारच नाही आहे, त्याच्यामुळे हा एवढा भाग असा लावू शकतो आपण. चालेल, इथून असं सरळ इथे इथपर्यंत लावूया सगळ्या तुळशी, इथून इथपर्यंत एक लाईन टाकून घेऊया किंवा एक तिथला एक आणेन अँगल ठेवेन, होऊन जाईल. चला करूया काम स्टार्ट. चला आता तुळशीचे झाडं लावून घेऊया. हा अँगल आणला, म्हणजे बॉक्स चॅनल आहे, त्याने माप काढून घेतलं पूर्ण, म्हणजे अंगणापासून ते इथपर्यंतचं. आणि त्याच्यानंतर मार्किंग करून आता तुळशी झाडं लावायला घेतलीत. हे बघा, अशा प्रकारे सगळे तुळशी झाडं लावून घेतलीत.
म्हणजे समान अंतरावर जे लहान मोठे होते त्याच्यानुसार जरा एक मोठं एक लहान, एक मोठं एक लहान असं करून मग तुळशी झाडं लावून घेतले सगळे. बघा कसे वाटत आहेत.
चला, तुळशी लावून तर झाल्यात. हे बघा, रांगेत तुळशी लावून घेतल्या. तसंही लॉन मी एवढ्याच भागात ठेवणार आहे, त्याच्यामुळे त्याचा तुळशींचा काही संबंध येणार नाही. आणि जरी आतमध्ये रोपं रुजली तरी ती काढून पलीकडे लावायची, चालतंय. ती करण्याआधी ना पहिलं काम एक आहे, इकडची झाडं आहेत ही तशीच इकडे लावायची आहेत. पण आता काय आलं आहे, ही जमीन झाली खाली आणि त्याची जी माती काढली टँक बांधताना ती इथे पडली, त्याच्यामुळे आता याची लेवल तिकडे करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आता ही कट करायचे शेंडे यांचे आणि तिकडे लावायचे आहेत, जेणेकरून हे पण झुपका होतील इकडे आणि त्यांना तिकडे फुटवे येतील आणि मग तिकडे थोडीशी सावली त्यांच्याकडे राहील. चला करायला घेऊया.
चला, खोर आणि पिकाव घेतलं आहे, चला काम करायला सुरुवात करूया. आता ह्या मातीची थोडी लेवल काढून घ्यायची आहे. खालच्या म्हणजे जी लॉनची लेवल आहे त्या लेवलला ह्याची लेवल करून घेऊया आणि मग तिकडची झाडं इकडे आणून लावूया. मी कटिंग पण काही करून ठेवलेत, काही आणलेत आणि काही जी जगलेत त्यांचे शेंडे काढून इथे लावायचेत, त्याचेच आपल्याला झाडं बनवायचेत. चला बघा आता कशी बनवलीत झाडं. सगळी माती काढून मोकळी झाली.
आता याचे कटिंग काढलेत, हे याचे कटिंग काढलेत. हे बघा, आता यांचे खूट करून लावले ना, आता हे खूट ठेवलेत फक्त खाली, जेणेकरून आता ह्याला पालवी येईल आणि ती पालवी आता अगदी शॉर्ट ठेवून कट केलेत, त्याला पालवी येईल आता. हे बघा.
केलेले कटिंग आता लावून घेऊया. थोडी थोडी जागा करूया आणि केलेली कटिंग लावून घेऊ. आता समोरून जशी वीत वीतभर अंतर घेऊन लावली तिकडच्या बाजूला, तशीच या बाजूला एक वीताचं अंतर ठेवून मी ती झुपकी लाईट कलर आहे ग्रीन ती लावलेत आणि डार्क कलर सेंटरला लावलेत.
आता ही थोडीशी माती आहे, भर ह्याला घालूया जराशी. होय,
इथे प्रॉब्लेम एक झालेला की अति पावसामुळे ना याची मुळं मोकळी झालेली, त्याच्यामुळे समोर जी माती आहे ना ते मुळांना घालून थोडंसं प्रेस करून घ्यावं लागतं पायाने, म्हणजे ती घट्ट राहील आणि मुळं जरा तग धरतील. झाडं जिवंत आहेत पण कसं झालं आहे अगदी जरा जराशी राहिलेत खाली, त्याच्यामुळे त्यांना आता भर घालून घेतली आणि अगोदर खत पण घातलं जरासं.
आणि ज्याची वाढली होती जास्त कूट ती कट केली आणि जिथे जिथे जी मेली होती ना तिथे तिथे लावून घेतलं आहे, म्हणजे ती जागा पण भरून निघाली. आता इथे जामाचं झाड लावून घेतो आहे. लाल लाल जाम जो येतो तो त्याचं इथे झाड लावून घेतो आहे. आणि याची फळं मस्त की उन्हाळ्याच्या दिवसात येतात आणि त्याच्यात भरपूर पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तुम्हीही तुमच्या बागेत हे लाल जामाचं झाड नक्की लावा. चला आता लावून घेऊया. खाली खत घातलं आहे, बुरशीनाशक घातलं आहे आणि आता आपण झाड लावून घेतलेलं आहे. थोडीशी जास्त भर घालतो कारण पाऊस चालू झाला तर ती माती वाहून जाईल, त्यामुळे थोडीशी जास्त माती घालून ठेवतो मुळात. खत थोडं काढलेलंच होतं, त्याच्यामुळे म्हटलं हाताबरोबर मिरच्यांना पण भर घालूया आणि थोडं थोडं खत घालूया. खत म्हणजे गांडूळ खतच वापरतो, इतर कुठचंही रासायनिक खत वापरत नाही मी. शेणखत, गांडूळ खत हेच जी सेंद्रिय खत आहे तीच वापरतो, रासायनिक खताचा कुठे वापर करत नाही.
मिरच्यांना खत घातलं, वेलाला थोडंसं खत घातलं. ह्याला काय माहिती फळमाशीचा प्रादुर्भाव आहे असं वाटतंय, कारण फुलं येतात, फळ धरत नाहीत, माशा असतात त्याच्यावर भरपूर. आणि ह्याचं कटिंग केलं, भर घातली याला आज. आणि जामाचं झाड इथे एवढं लावलं, याला काय जास्त वाढायला देणार नाही, ह्याला जास्तीत जास्त 6 फूट 7 फूट वाढायला देणार, त्याच्यावरती वाढायला देणार नाही याला. म्हणजे तिकडे सेम, इकडे सेम, इथे सेम, तिथे सेम. एक झाड त्या तिरड्याच्या खाली गेलं आहे. आता ही जी माती आहे, म्हणजे आता हिचं लिकेज आहे ते काढून झालं की ही जी माती आहे, म्हणजे ही आणलेली माती होती बाहेरून, ती नंतर बाजूला गेली, जेवढं गरज होती तेवढी ठेवली, बाकी सगळी बाजूला गेली. ती ही माती मग टँकमध्ये घालून कमळासाठी वापरणार. ती ही माती आणि ही माती ते तिथे झालं काम ओके. अवतार झालेला आहे. आता आंघोळ करायची पहिली आणि सगळं जेवण करायचं आहे. तर आता किचन पकडायला पाहिजे आपल्याला, नाहीतर काही खरं नाही. हे इथे ठेवलं कारण काय माहिती आहे, मासे ना कुठे नाही, सावली नाही माशांना कुठे जातमध्ये, पानं वगैरे काय नसल्यामुळे, त्याच्यामुळे ह्या इथे ठेवलं. संध्याकाळ झाली की सगळे मासे इथे खड्डा आहे खाली पाणी काढण्यासाठीचा, त्याच्यात येऊन थांबतात. बेडूक पण याच्या खालीच थांबतात मग फरशी खाली, म्हणून ती तशी थोडासा आडोसा करून ठेवला आहे. आता हे काय ब्रह्मकमळ म्हणतात, पण आहे निवडुंग. ब्रह्मकमळ आपलं असतं ह्याच्यात हिमालयात. आता काकी मग तेच विचारते ब्रह्मकमळ कुठे आहे? म्हटलं इकडे लावलेलं आहे. आता बघू तिची पण कॅपॅसिटी संपली, म्हणजे कॅपॅसिटी संपली म्हणणे म्हणतो काय, हे आपलं मुळं होऊन ते घट्ट झालं आहे, त्यामुळे आता ती माती थोडीशी बदलली पाहिजे. तशीच ही आहेत 2-3, यांच्या पण माती थोडंसं अर्धी काढून मग दुसरी माती टाकली पाहिजे.
ह्या कुंड्यांचा काही विषय नाही, ह्या इकडच्या कुंड्यांचं जरा बघितलं पाहिजे. ती दोन आहेत ते मोठ्या कुंड्यात लावायचे आहेत. आता उद्या यांची पातीवरण कापून टाकणार आणि ह्याला सरळ करणार. चला, सगळं आवरलं आहे, बाहेरचं भांडी वगैरे घासून झालेली आहेत. आता जराशी चहा पिऊया, एनर्जी घेऊ, मग जेवणाला सुरुवात करू. पीठ मळायचं आहे, जेवण भाजी कसली करायची अजून ठरलं नाही. कोबी आहे, सगळं आहे, तर बघू सगळे मिक्स भाजी करणार आता. बाहेरची कामं आवरलेत, थोडंसं फ्रेश झालो, आंघोळ नंतर करेन. अगोदर जेवण करून घेऊ, कारण आता चपाती करायचं म्हटलं ना की त्या गॅसकडे गरम भरपूर होतं आणि आज गरमी भरपूरच आहे. त्याच्यामुळे पहिलं जेवण करून घेऊ आणि मग आंघोळ करू. हालत जाम बेकार झाली. चला थोडीशी चहा पिऊ, त्याच्या अगोदर पीठ मळून घेऊया, म्हणजे चहा पिईपर्यंत ते लागेल, नंतर लगेच जेवणाला सुरुवात करू. जेवण झालंय, जेवून घेऊया. हिचं इकडे चालू आहे, माझं इकडे चालू आहे. चला आता आपण जेवून घेऊया चपात्या आणि हे. हा, बाकी आता काय बनवलं नाही, बस एवढंच. कंटाळा आलेला खूप जेवण करायचं, सो काही बनवलं नाही. चला जेवून घेऊया आणि आराम करायला घेऊया. सकाळी उठून परत काम आहे.
कशाला पकडायला जाते? चाल ना, तुला चालायला जमतंय, वळ इकडे बघ, जिकडे जायचं तिकडे चल. पकडायच्या नादात पडणार आहेस तू. बघ, पकडायच्या भानगडीत पडू नकोस. ही आहे कंडिशन हिची, पकडायला जाते आणि पडते. चल जाऊन ये, चल.
तर चला आता आराम करूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. आणि तुमचं असंच प्रेम राहू दे.